तिकीट देताय का बदलू पक्ष अशी आजच्या अनेक नेत्यांची मनस्थिती आहे. काही जण तर तिकीट देत नसाल तर अपक्ष उभा राहीन असं देखील करतात. त्यामुळे नेत्यांना जनसेवा करण्याची किती आवड आहे हे जाणून अनेकांना भरून येईल. पण खरंच असं असतं का याचा विचार करण्याची गरज आहे. कारण आज या पक्षात तर उद्या त्या पक्षात तुमची निष्ठा विकली जाते. जनसेवेच्या नावाखाली फक्त कमिशन लुटले जाते अशी अवस्था आहे. आज महापालिका निवडणुकीत सगळीकडे मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाली आहे. याचा सगळ्यात मोठा फटका भाजपला बसलाय. तर काही ठिकाणी अनपेक्षितपणे दिग्गज नेत्यांनी माघार घेतल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. मुंबईत देखील हेच चित्र आहे. इथे शिंदे गटाचे माजी खासदार असलेल्या नेत्याच्या पत्नीने माघार घेतल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. तर काही ठिकाणी मात्र बंडखोरी झाल्याचे चित्र आहे. याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्डेश जोशी आणि आपण पाहतायत cut to cut. अलीकडच्या काळात म्हणण्यापेक्षा मागील एक दशकात सर्वाधिक प्रवेश झालेला पक्ष कोणता असा प्रश्न विचारला तर उत्तर येईल भाजप. कारण आघाडीला भाजपात निम्मा भरणा आयारामांचा आहे. निवडणुकीत तिकीट देताना सुद्धा बाहेरच्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात आलंय. त्यामुळे निष्ठावंत नाराज झालेत. त्यांनी बंडखोरी केल्यामुळे मुंबईतील लढत्या रंजक बनल्या आहेत. पण तिकिटासाठी सगळे आक्रमक असताना शिंदे सेनेचे माजी खासदार राहुल शेवाळे यांनी सुद्धा मोठा निर्णय घेतलाय. मुंबई महापालिका निवडणुकीतून राहुल शेवाळे यांच्या पत्नीने माघार घेतली आहे. वॉर्ड क्रमांक एकशे बेचाळीस मधून राहुल शेवाळे यांच्या पत्नीकडून चाचपणी सुरू होती. मात्र कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी निवडणुकीतून माघार घेतल्याचं कामिनी शेवाळे यांनी म्हटलंय. या निर्णयामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ज्यावेळी शिवसेना भाजपचे जागा वाटप सुरू होते त्यावेळी भाजप शिंदे गटाला साठ जागांपेक्षा जास्त जागा देण्याच्या मनस्थितीत नव्हता. पण मुंबईची पुरेपूर माहिती असलेल्या राहुल शेवाळे यांनी प्रभाग टू प्रभाग बोलणी करत नव्वद पेक्षा जास्त जागा मिळवण्यात यश मिळवले. त्यामुळे हे राहुल शेवाळे आपली पत्नी माजी नगरसेविका कामिनी शेवाळे यांच्यासाठी सहज तिकीट मिळवू शकले असते, पण त्यांनी अनपेक्षितपणे माघार घेतली आहे. मुंबईच्या पूर्व उपनगरातील एकशे बेचाळीस क्रमांकाच्या प्रभागातून कामिनी राहुल शेवाळे यांनी निवडणूक लढवावी अशी स्थानिक कार्यकर्त्यांची इच्छा होती. कार्यकर्त्यांच्या या भावनेचा आदर राखत या ठिकाणी अशी चाचपणी देखील करण्यात आली होती. मात्र स्थानिक पंचवीस वर्षीय सामाजिक कार्यकर्त्या कुमारी अपेक्षा खांडेकर यांनी या ठिकाणी उमेदवारी मिळावी अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे तिढा निर्माण झाला होता. पण आता मात्र शेवाळे यांनी माघार घेतली. याविषयी बोलताना कामिनी शेवाळे म्हणाल्या की मानखुर्दच्या एकशे बेचाळीस प्रभागातून मी निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती. त्यानुसार मी चाचपणीला सुरुवात केली होती. मात्र स्थानिक कार्यकर्त्या अपेक्षा खांडेकर काही वर्षांपासून या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांनी या ठिकाणी सामाजिक कार्य केले आहे. त्यामुळे इथून माझ्याऐवजी अपेक्षा खांडेकर यांना उमेदवारी देण्याबाबत माझे पती राहुल शेवाळे यांच्याशी मी चर्चा केली. तसेच आम्ही पक्षश्रेष्ठींकडे या संदर्भात विनंती केली. ही विनंती मान्य करून एकशे बेचाळीस प्रभागातून अपेक्षा खांडेकर यांना पक्षाने अधिकृत उमेदवारी दिली आहे असं त्यांनी म्हटलं. त्यामुळे कामिनी शेवाळे कोण अशी चर्चा सुरू झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कामिनी शेवाळे या अप्रत्यक्षपणे राजकारणात कार्यरत आहेत.
यापूर्वी दोन हजार दोन साली त्या भायखळातून नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या, पण तेव्हा त्या कामिनी मयेकर होत्या. त्यावेळी त्यांची ओळख नगरसेवक असलेल्या राहुल शेवाळे यांच्याशी झाली. त्यानंतर त्यांनी चौदा फेब्रुवारी दोन हजार पाच रोजी शेवाळे यांच्याशी लग्न केलं. कामिनी शेवाळे या श्री राधे फाउंडेशनचे कामही पाहतात. शेवाळे यांना स्वयं आणि वेदांत अशी दोन मुले आहेत. कामिनी शेवाळे या लग्न झाल्यानंतर सक्रिय राजकारणातून बाजूला झाल्या, पण मानखुर्द परिसरात त्या विविध उपक्रम राबवत होत्या. याशिवाय त्या पती राहुल शेवाळे यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या होत्या. विशेष म्हणजे त्यांना एक वर्षाची शिक्षा देखील झाली होती. त्याचं झालं असं की दक्षिण मध्य मुंबईतील शिवसेनेचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांच्या पत्नी कामिनी शेवाळे यांना एका वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली होती. दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला होता. त्यात पोलीस शिपाई जखमी झाले होते. या प्रकरणी मुंबई सत्र न्यायालयाने कामिनी शेवाळे यांना एका वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली होती. दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीदरम्यान चेंबूर येथील तुर्भे येथे पैसे वाटल्यावरून वाद झाला होता. त्यावेळी मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान बाचाबाची झाली होती. सेना मनसेच्या कार्यकर्त्यांच्या झटापटीत पोलीस शिपाई विकास थोरबोले जखमी झाले होते. या प्रकरणी खासदार राहुल शेवाळे यांची पत्नी कामिनी शेवाळे यांच्यासह एकूण सतरा जणांविरोधात मारहाण, हत्येचा प्रयत्न आणि जमावबंदीचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी कामिनी शेवाळे यांना एका वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली होती. कामिनी शेवाळे यांना पुन्हा दोन हजार सतरा साली मुंबई महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकशे चौवेचाळीस मधून संधी देण्यात आली, पण ती संधी त्यांना गोवंडीचे विद्यमान नगरसेवक दिनेश पांचाळ यांचे तिकीट कापून देण्यात आली होती. त्यामुळे नाराज झालेल्या पांचाळ यांनी भाजपात प्रवेश करणे पसंत केले. भाजपने देखील अनिता पांचाळ यांना तिकीट दिलं होतं. अतिशय अटीतटीच्या लढतीत त्यांचा चारशे एक्क्याण्णव मतांनी पराभव झाला होता. भाजपच्या अनिता पांचाळ या विजयी झाल्या होत्या. दुसरीकडे कामिनी शेवाळे यांच्या जाऊबाई वैशाली शेवाळे या मात्र प्रभाग क्रमांक एकशे बेचाळीस मधून भाजपच्या उमेदवाराचा एकवीसशे नव्वद मतांनी पराभव करून विजयी झाल्या होत्या. पण यावर्षी वैशाली शेवाळे यांचा प्रभाग क्रमांक एकशे बेचाळीस हा आता महिला राखीव झाला, तर प्रभाग क्रमांक एकशे चौवेचाळीस हा सर्वसाधारण प्रवर्गाकरता राखीव झाला होता. त्यामुळे वैशाली शेवाळे यांनी चक्क धारावीत मोर्चा वळवलाय. धारावीतील प्रभाग क्रमांक एकशे त्र्याऐंशी हा अनुसूचित जाती महिला प्रवर्गाकरता राखीव झाल्याने आणि शिवसेनेकडे या आरक्षित गटाची उमेदवारी नसल्याने शेवाळे यांना धारावीत पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. तर एकशे बेचाळीस मधून कामिनी इच्छुक होत्या. त्यावेळी मानखुर्दमधील लल्लूभाई कंपाऊंडमध्ये महिलांना साड्या वाटप केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. लल्लूभाई कंपाऊंडमध्ये कामिनी शेवाळे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी रहिवाशांना साडी आणि पैसे वाटप करत असल्याचं स्थानिकांनी सांगितलं. त्यानंतर तात्काळ विरोधकांनी त्या ठिकाणी धाव घेतली. इमारतीतील एका घरात रहिवाशांनी वाटप केलेल्या साड्या दाखवल्या, तसेच कामिनी शेवाळे यांनी जबरदस्तीने साड्या दिल्याचे सांगितले. त्यानंतर रहिवाशांनी त्या साड्यांची होळी केली असे माजी नगरसेवक विठ्ठल लोकरे यांनी सांगितलं. पण आता युवा उमेदवारांसाठी माघार घेतल्याचे कामिनी शेवाळे म्हणाल्यात, पण साडी वाटप वादामुळे त्यांनी माघार घेतल्याची चर्चा आहे. दोन हजार बावीस मध्ये एका महिलेनं राहुल शेवाळे यांच्या विरोधात बलात्काराचा आरोप केला होता. संबंधित महिलेनं मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केली होती, पण कामिनी शेवाळे यांनी पतीची साथ दिली होती. त्यांनी एक प्रसिद्ध पत्रकाद्वारे पतीची पाठराखण केली होती.
खासदार राहुल शेवाळे यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन जे आरोप सुरू आहेत ते पूर्णतः निराधार आहेत. सामाजिक आणि राजकीय जीवनात गेल्या पंचवीस वर्षाहून जास्त काळ कार्यरत असणाऱ्या लोकप्रतिनिधींची प्रतिमा जाणीवपूर्वक मलिन करण्याचे हे षडयंत्र आहेत. सदर महिला गेल्या काही महिन्यांपासून खासदार राहुल शेवाळे यांनी आमच्या कुटुंबियांना धमक्या देत असून याविरोधात आम्ही माननीय अंधेरी महानगर दंडाधिकारी यांच्या न्यायालयात रीतसर तक्रार दाखल केली होती. त्याची दखल घेऊन अकरा जुलै दोन हजार बावीस रोजी सदर महिला विरोधात मुंबईच्या साकीनाका पोलीस ठाण्यामध्ये एफ आय आर नोंदवण्यात आला आहे. त्यानुसार सदर महिला विरोधात लवकरच योग्य ती कारवाई पोलिसांकडून केली जाईल याचा आम्हाला विश्वास आहे, असं कामिनी शेवाळे यांनी म्हटलं होतं. त्यामुळे कामिनी शेवाळे यांची त्यावेळी देखील मोठी चर्चा झाली होती. शिंदे गटाने उद्धव ठाकरे यांच्या घराणेशाहीचे आरोप केले आहेत असे कामिनी शेवाळे यांनी म्हटलंय. त्यामुळे कामिनी शेवाळे यांची त्यावेळी देखील मोठी चर्चा सुरू झाली होती. शिंदे गटाने उद्धव ठाकरे यांच्यावरती घराणेशाहीचे आरोप केलेत, त्यात शेवाळे यांची वहिनी आणि पत्नीला तिकीट दिल्यामुळे असंतोष निर्माण होऊ शकतो असे वाटल्यामुळे कामिनी यांनी माघार घेतली आहे. आता शेवाळे कुटुंब अपेक्षा यांना विजयी करण्यात यशस्वी होणार का हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.